मित्रांनो, किंग कोब्रा जगातील सर्वात खतरनाक सापांपैकी एक आहे. असाच हा भयानक साप एका घरात घुसला. घरातील गोठ्यात जाऊन हा साप लपून बसला होता, पण गोठ्यातील गायीमुळे मोठा अनर्थ टळला. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही घटना उत्तराखंडमधील असल्याचं समोर आलंय. घरातील गोठ्यात जाऊन हा साप लपून बसला होता, पण गोठ्यातील गायीमुळे मोठा अनर्थ टळला. गायीने किंग कोब्रापासून स्वतःसह आपल्या मालकाचाही जीव वाचवलाय. जेव्हा हा साप गोठ्यात घुसला तेव्हा तिथे बांधलेल्या गाय, बकरी आणि इतर प्राण्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. अचानक प्राण्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून सर्वजण तिथं धावत गेले. गोठ्यात इतका मोठा साप पाहून सर्वांनाच धक्का बसला. गोठ्यात किंग कोब्रा असल्याची माहिती होताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवण्यात आलं. त्यांनी सापाला धरून गोठ्यातून बाहेर काढलं. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, दोघांनी सापाच्या तोंडाला धरलं आहे. सापाला खेचत बाहेर आणलं जात आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापाला पकडून जंगलात सोडलं. सध्या हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.